साहेब, महायुती सरकारनं निवडणूक पार्श्वभूमीवर प्रचार करताना शेतकऱ्यांना आम्ही अभिवचन देतो की कर्जमाफी करणार असं म्हटलं होतं. मात्र आता याचा सोयीस्कर विसर पडल्याचं दिसतंय. अजित पवारांनी शेतकऱ्यांना तातडीनं पैसे भरा, कर्जाचे हप्ते भरा असं म्हटलंय. कसं बघताय याच्याकडे?
विश्वासघात, फसवणूक, धोकाधडी अशा शब्दात त्याचं वर्णन करावं लागेल. एकतर राज्याची आर्थिक स्थिती कशी आहे हे अजितदादांना पूर्णपणे माहिती होतं, कारण ते राज्याचे आधीच्या सरकारमध्ये सुद्धा अर्थमंत्री होते.
बरोबर.
असं असताना महायुतीनं जो काही जाहीरनामा काढला तो जाहीरनामा मग विचारांती काढला नव्हता का? का शेतकऱ्यांना गंडवायचं म्हणून काढलेला होता? मुळामध्ये महाविकास आघाडी जी सत्तेपासून 2.5 वर्ष लांब होती, त्यांनी 3 लाखापर्यंतची कर्ज माफ करू असा जाहीरनामा काढला आणि हे त्याच्या पुढं 2 पावलं गेले आणि आम्ही तर सातबारा कोराच करू असं सांगितलं, म्हणजे तुमचं जितकं असेल तेवढं सगळं कर्ज माफ करू.
माफ करू.
मग हे का केलं तुम्ही? महाविकास आघाडीवर वरचढ होत असताना आश्वासनामध्ये तुमच्या अर्थ खातं तुम्हाला आज तशी परिस्थिती नाही आहे, 3 वर्षे तरी नाही आहे, मग 3 वर्षांना काय होणार आहे? म्हणजे पुन्हा पुढच्या निवडणुकीला फसवायला, म्हणजे पुन्हा 3 वर्षांनी म्हणजे 2000 साधारणपणे 27 किंवा 28 ला अजून एक फतवा काढायचा निवडणुकीच्या तोंडावर आणि त्याच्या अंमलबजावणी व्हायच्या आधी पुन्हा एकदा शेतकऱ्यांची मतं घ्यायची आणि त्यांना गंडवायचं, हे धंदे आता बंद करा असं आमचं म्हणणं आहे.
दुसऱ्या बाजूला लाडक्या साखर कारखानदारांना 2000 कोटीची थक आम्ही घेऊन कर्ज दिलंय आणि शेतकऱ्यांना मात्र आता आदेश दिला जातोय. सोयाबीनला, कापसाला, भाजीपाल्याला आधारभूत किंमत मिळत नाही आहे, शेतकरी अडचणीत आहे. काय सांगा?
महायुतीचा जाहीरनामा असा होता की केंद्र सरकारनं जाहीर केलेला जो हमीभाव आहे त्याच्यावर 20% अनुदान आम्ही देऊ. आता राज्यामध्ये स्थिती अशी आहे की सोयाबीनचा हमीभाव 4892 रुपये असताना 3600 ते 3700 रुपये क्विंटलनं शेतकरी सोयाबीन विकायला लागलाय, म्हणजे हमी भावापेक्षा 1000 रुपयापेक्षा कमी किमतीत विकायला लागलेला आहे. 20% राहू दे, आहे तो हमी भाव सुद्धा मिळत नाही. हमी भाव खरेदी केंद्र सुरू केली, परंतु करत असतानाच इतक्या नियम अटी लावल्या की शेतकऱ्यांना 15-15 दिवस रांगेत राहायला लागले अजूनही, आणि अचानक खरेदी बंद केली. नोंदणी केलेले शेतकरी अजून तसेच वंचित आहेत. हरभरा कापणी सुरू झाली, हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये हमीभाव हरभरा विकायची वेळ आलेली आहे, त्याचे हमीभाव खरेदी केंद्र सुरू नाहीत, 20% अनुदान राहिलं बाजूला, कापसाची अवस्था तीच आहे. आणि मग अशा प्रकारच्या गंडवागंडवी कशासाठी करायच्या त्या?
दुसऱ्या बाजूला जागतिक बँकेकडनं पैसे घेऊन शक्तीपीठ महामार्गासारखा अट्टहास आणला जातोय, मात्र मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष होतंय.
100% बरोबर आहे. अजून एक मुद्दा माझ्याकडून राहून गेला की साखर कारखान्यांना हमी दिलेली आहे सरकारनं. NCDC साखर कारखान्यांना कर्ज देतं आणि त्या कर्जाची हमी राज्य सरकार घेतं. आजपर्यंतचा अनुभव असा आहे की राज्य सरकारनं हमी घेतलेली कर्ज फिटत नाहीत आणि मग NCDC मुदत संपल्यानंतर राज्य सरकारकडून पैसे घेतात, राज्य सरकार बजेटमधनं तरतूद करून NCDCचं कर्ज भागवतं. असं अनेक वेळा झालेलं आहे. आणि त्यामुळं 2020 नंतर कुठल्याही कारखान्याला हमी द्यायचं नाही असं ठरवलेलं असताना सुद्धा या लोकांनी केवळ राजकारण साधणे, कारण ही कर्ज बुडणारच आहेत, ते कारखानदार कर्ज भरणार नाहीत, पण ते कर्ज सरकारला सुटलेलं नाही, सरकारला NCDCला ते कर्ज भरावं लागेल, कारण सरकारनं त्या कर्जाची हमी घेतली आहे. म्हणजे एका बाजूला पैसे नाहीत म्हणायचं, राज्याची स्थिती चांगली नाही म्हणायचं आणि आपल्या लाडक्या कारखानदारांचं राजकारण सांभाळण्यासाठी त्या अशा प्रकारे तिजोरीतनं पैसे खैरात वाटल्यासारखं वाटायचं, यांना जरा लाजा वाटल्या पाहिजेत.
थोडक्यात कारखानदारांना पोचण्यासाठीची ही तरतूद आहे असं वाटतं.
100% तेच आहे, बाकी काही नाही. हे पैसे सगळे बुडणार आहेत, हे पैसे परत येत नाहीत.
ओके.
आणि आला असेल तर आजपर्यंत एक सरकारने एक श्वेतपत्रिका काढावी. सगळ्याच प्रकारची सरकार येऊन, सगळ्याच पक्षाची सरकार येऊन गेली, आजपर्यंत किती हमी दिले गेले आणि त्यातले पैसे परत NCDCला किती गेले आणि सरकारला किती भरावे लागले याचा एक श्वेतपत्रिका काढा, म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला कळेल की हे पांढऱ्या कपड्यातले दरोडेखोर महाराष्ट्राच्या तिजोरीवर कशा प्रकारचे दरोडे घालतायत ते.
आणखी एक प्रश्न जर महत्वाचा आहे, आजच्या घडीला कारखानदारांसाठीची तरतुदी करत असताना गोरगरिबांसाठीच्या शाळा आहेत, झेडपीच्या शाळा आहेत, ह्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, निधी अभावी हे अखेरची घरघर सुल्या अशी स्थिती आहे, कसं बघताय याच्याकडे?
राज्यातल्या शाळांची अवस्था अतिशय वाईट आहे. शाळेला कौलं नाहीत तर दारं नाहीत, दारं आहेत तर फरशा नाहीत, फरशा आहेत तर खिडक्या नाहीत, अशी अवस्था आहे. रात्री अपरात्री समाजकंटक गुंड त्या शाळांच्या खोल्यांचा गैरवापर करतात, दारूचे गुत्ते अड्डे झालेले आहेत दारुड्यांचे.
चरशी लोक त्या ठिकाणी रात्री काय वाटेल ते उद्योग करत असतात. अशी अवस्था जिल्हा परिषदेच्या शाळांची झालेली आहे. त्या शाळा दुरुस्ती करण्यासाठी यांच्याकडे पैसे नाही आहेत, नवीन भरती होत नाही आहे, नवीन संच मान्यता देत असताना समायोजन करत असताना याच्यामध्ये पटसंख्या इतकी पटसंख्येची अट घातल्यामुळं वाडी वस्तीवरच्या ग्रामीण भागातल्या डोंगरी भागातल्या आदिवासी पाड्यावरच्या शाळा बंद पडत चाललेल्या आहेत, कारण तेवढ्या पटसंख्या तिथं मेंटेन होत नाही आहे. म्हणजे एका बाजूला 100-150 वर्षापूर्वी या महाराष्ट्रातल्या समाज सुधारकांनी पायाला चिंध्या बांधून शिक्षणाची गंगा अगदी वाडी वस्तीवर डोंगर दऱ्यात नेऊन पोहोचवली आणि आज हे भामटे त्या वाडी वस्तीवरच्या आदिवासी पाड्यावरच्या लोकांना शिक्षण वंचित करतायत, त्यांना शिक्षणापासून वंचित करतायत, कारण त्या सगळ्या शाळा बंद पडतायत. आणि याचं कारण का, तर हे नवश्रीमंत जे तयार झालेले आहेत त्यांना पोहोचण्यासाठी यांच्या सेवेसाठी गुलामांची आवश्यकता आहे. गरीब माणसाची पोरं नाही शिकली तर ती कष्टाची कामं करतील, म्हणजेच गुलाम उपलब्ध होतील, म्हणून ही व्यवस्था करायचं काम चालू आहे यांचं.
ओके.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.